अमेयाचा व्हॉइस ओव्हर आला एक मला, एक मिनिट.
काय काय
हा की या दोघांचं मला माहित नाही, पण माझ्या फेसबुक वॉलवरती जवळपास मुलींचा खच पडलाय लव्ह you miss you मेसेजेसचा. So Amey, अगदीच मला समजू शकतंय, पण काय आहे ना की ह्या सगळ्या मुलींनी तुझा दिल दोस्ती दुनियादारी मला परफॉर्मन्स पाहिलेला आहे, अय्या मधला परफॉर्मन्स नाही पाहिलाय. कारण याच मुली अय्याच्या परफॉर्मन्सच्या क्रेडिटवर तुला भैया सुद्धा म्हणणार नाही. एनिवे, काय झालंय की मी मनातलं बोलण्यापेक्षा I think I should stick to the script. मला आरोहाबद्दल काहीतरी सांगायचंय. एकदा ना आम्ही असंच कुठेतरी पार्टीत भेटलो आणि एक जनरल एक स्ट्रगलर असा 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 करत आला आणि बरं, आरोहाची जी मॉम आहे ती माझी टीचर आहे, स्कूल टीचर आहे आणि मला स्कूलमध्ये एका फंक्शनसाठी बोलवलं गेलेलं. सो आरोह येतो असा असा आणि अचानक माझ्यासमोर आल्यावर त्याच्या चेहऱ्यावर एक ॲटिट्यूड येतो. मला म्हणतो, हाय, मी आरोह. मी म्हटलं, हाय हाय, मी वेलणकर मॅम त्यांचा मुलगा आहे. तर मग एक स्कूल टीचर म्हणून म्हटलं, ओ how nice, how sweet, तुला ते स्कूल फंक्शनला बोलवलंय ना? म्हटलं, हो, मला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवलंय. नाही, मला बोलवलेलं पण मी काही जाणार नाहीये. आ? असा कुठला सेलिब्रिटी किंवा कुठला स्ट्रगलर येऊन एका सेलिब्रिटीला सांगतो की मला बोलवलंय पण मी काही जाणार नाही. असे किती, म्हणजे अशा खूप हिरोईन्स आहेत ज्या म्हणतात की ए, तुझा हा चित्रपट मला ऑफर झालेला पण मी काही केला नाही. सो आरोह, हे जे काही स्ट्रगलर ॲटिट्यूड आहे ना, हा की आता फॉर एक्झाम्पल मला सांगा, आता मी अंकुश चौधरीला जाऊन ए अँकी, मला ना ह्या कार्यक्रमासाठी बोलवलेलं पण मी काही जात नाही असं बोलू का? सो ते थोडं ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे आता तुझं घंटामुळे जे काही होईल ते होईलच, पण जस्ट बी केअरफुल. आणि हा माझा एक पर्सनली घडलेला किस्सा आहे, सो मला अगदीच सांगायचं होतं. एनिवे, मी खूप मनातलं बोलतेय. <clears throat>
तुझ्या, मला वाटतं तू जे बोललीस त्याच्यातच त्याचं उत्तर आहे की मी स्ट्रगल करतो, त्यामुळे मी शिकतोय हळूहळू कसं बोलायचं काय बोलायचं मला कळेल.
It's okay, of course. टाळ्या होऊन जाऊ दे त्या. बापरे, रडायला येतं. तर असं आहे. आणि मला नितीन सरांनी सांगितलं की काय की त्यांना जरासं एक इंट्रोडक्शन आणि Amruta तुझ्या बरोबर समजा त्यांना फिल्म्स ऑफर झाल्या किंवा तू केलेल्या फिल्म समजा ह्या तिघांनी केल्या असत्या तर काय वाटतं तुला, काय नावं असती? तर समजा सक्षम कुलकर्णी आणि the Amruta Khanvilkar, जाडेमाडे 3,
साडे माडे.
कट्यार ढेरीत घुसेना, आरोह आणि the Amruta Khanvilkar, फूक नाही नाही फुकणीच्या अतरंगी रे, गुड बाय जिंदगी परत भेटू नकोस येऊ नकोस, अमेय वाघ आणि मी.
बाजी हरलाच, पण हरलो. फक्त बडबड म्हणा, नट सॉरी नॉटी रंग.
ओके.
पण I am very very thankful की या माझ्या सगळ्या चित्रपटांमध्ये तुम्ही भाग घेतला नाही, तुम्ही ऍक्टर्स नव्हता. कारण काय ना, मला तुमचं पुढेही जरा अवघडच वाटतंय. कसं आहे की आता तुम्ही स्ट्रगल करणार, आता घंटा हा because Nitin सरांचा आहे, अपर्णा मॅमचा आहे, हा हिट तर होणारच आहे. सो तुम्ही स्ट्रगल करणार, कामं मिळवण्याचा प्रयत्न करणार किंवा स्टार होण्याची स्वप्न पाहणार, आणि मग स्टार झाल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्हाला असं वाटणार की अमृताच्या ऑपोजिट आम्हाला कोणीतरी कास्ट करावं. करणार नाही, पण तुमची स्वप्न आहेत, स्वप्न काहीही असू शकतात, कितीही मोठी असू शकतात, हो की नाही? सो समजा तुम्हाला कोणीतरी कास्ट केलं तर हो तर म्हणायला पाहिजे ना मी. कारण काय आहे, माझ्याबरोबर फक्त अभिनय लागतो असं नाहीये, डान्स सुद्धा लागतो. सक्षम जरा ताट बस, जरा उभा राहशील, घंटा वाजतेच आहे. बरं नको राहू दे, बस तू परत. नाही, कारण डान्स आणि सक्षम आणि ढेरी आणि पोट. <clears throat> Anyway. <laughs> त्याच्यानंतर आरोह, म्हणजे ॲटिट्यूड आहे चुकीचा, ॲटिट्यूड आहे चुकीचा, फिजिक आहे, पिरगळलेल्या मिशा आहेत वगैरे, पण ते डान्स आणि मी आणि तू, not at all, मला काही वाटत नाही. आणि अमेय, म्हणजे आत्ता तू जरा उंच झालायस, पण कसं आहे की मी जरा जरा जास्त हील्स घातल्या तर तू जवळपास इथे वगैरे लागशील, मग तू उचलणार कसं आणि मग ट्वर्ल कसं करणार, you know. So आपण राहू देऊया. पण माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला, खूप छान होऊ दे हा तुमची ही फिल्म. आणि आता जेवढी तुम्हाला लोक ओळखत नाहीये त्याहून जास्त लोक ओळखू दे. सो मनापासून शुभेच्छा. माझा चेक रेडी आहे ना?
Yes. Thank you, thank you Amruta.